नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये तुम्ही तुमचा जो फॉर्म जो तुम्ही भरलेला आहे तो फॉर्म तुमचा अप्रुव्हल झालेला आहे की नाही आहे त्याचं स्टेटस. आता जर स्टेटस जर तुम्ही चेक करताय तर तुमचा फॉर्म अशा प्रकारे अप्रूव्ड दिसणार. तर अप्रूव्डसाठी तुम्हाला कशा प्रकारे तुमचा फॉर्म चेक करायचे आहे त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे.
त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहत.
सर्वप्रथम तुम्हाला तुमचे नारी शक्ती दूत जे ॲप्लिकेशन आहे ज्याच्यावरती तुम्ही फॉर्म फिलअप केला होता ते ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. ॲप्लिकेशन तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं डायरेक्ट लॉग इन होऊ शकतं किंवा नंबर टाकून तुम्हाला OTP टाकून लॉग इन करून घ्यायचे. लॉग इन झाल्याच्यानंतर तुमच्यासोबत अशा प्रकारे इंटरफेस येईल, ज्याच्यामध्ये यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज तर अशा प्रकारे तुमच्यासमोर शो होणार, ज्यामध्ये अप्रूव्ड म्हणून शो होतं आहे. अप्रूव्ड म्हणून शो होतं आहे. त्यानंतर तुम्ही डायरेक्टली अशा पद्धतीने बघताय तर या ठिकाणी तुमचा जो फॉर्म आहे हा अप्रूव्ड झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे की नाही आहे ते चेक करून घेऊ शकतात. अप्रूव्ड झालेला आहे. अप्रूव्ड झाल्याच्यानंतर ह्या योजनेची जे रक्कम आहे ते तुम्हाला येणाऱ्या सप्टेंबरपासून किंवा ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत हे जे फॉर्म आहे 31 ऑगस्टपर्यंत हे फॉर्म सबमिट होतील आणि त्यानंतर ही स्कीमचे पैसे तुमच्या खात्याला येण्यास सुरुवात होईल. तर हा तुमचा फॉर्म अशा पद्धतीने अप्रूव्ड झालेला असेल, काही कारणास्तव पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही एडिट ऑप्शन चूज करून तुमचा फॉर्म एडिट करून करेक्शन करून परत सबमिट करून घेऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही तुमचा अप्रूव्ड झालेला आहे की नाही ते चेक करून घेऊ शकतात. धन्यवाद.